नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत नवरात्रीमध्ये काही लोक चपला व बूट घालत नाहीत व बेडवर झोपत नाहीत, याचं नेमकं कारण काय तेच आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. लवकरच नवरात्री उत्सव सुरू होणार आहे, यामुळे सगळीकडे भक्तीचं वातावरण पाहायला मिळतं. काही लोक वेगवेगळ्या प्रकारे देवीची आराधना करतात. नवरात्रीत कोणी 9 दिवसाचा उपवास करतात तर काही लोक 9 दिवस चपला व बूट घालत नाहीत. अशा प्रकारे देवीबद्दलची श्रद्धा सगळीकडे दिसून येते. नवरात्रीमध्ये काही लोक चपला व बूट घालत नाहीत. चप्पल न वापरण्याचे कारण काय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचे दैवीय व वैज्ञानिक कारण सुद्धा आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. त्यामध्ये मातेचे व्रत ठेवण्यासाठी अनेक नवसाचा समावेश असतो. नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस काही लोक अनवाणी म्हणजेच बूट आणि चप्पल नसताना दिसतात. बूट आणि चप्पल घालत नाहीत, यामागे लोकांची श्रद्धा आहे. त्याचसोबत त्याचे अनेक वैज्ञानिक फायदे सुद्धा आहेत. चला तर मग जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये चपला व बूट न घालण्याचे नेमके कारण काय. नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. त्यामध्ये नवरात्रीचे व्रत ठेवण्यासाठी अनेक नवसांचा समावेश असतो. काही भक्त लोक नवस करतात की काही भक्त लोक मातेकडे नवस करतात व चपला व बूट 9 दिवस घालत नाहीत. तर काही लोक निस्वार्थ भावनेने म्हणजे कुठलीही भावना न ठेवता, कुठलीही इच्छा न ठेवता नवरात्रीमध्ये चपला व बूट वापरत नाहीत. तर ही देवीबद्दलची श्रद्धा व भक्ती आहे. नवरात्रीच्या आधी पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होतो. हा ऋतू खूप उष्ण किंवा थंडही नसतो. सूर्यकिरणापासून अधिक अधिक व्हिटॅमिन डी घेण्याचा हा ऋतू आहे. त्यामुळे या काळात अनवाणी राहणे फायदेशीर मानले जाते. अनवाणी चालण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहेत. कोणत्याही धार्मिक स्थळी जाताना आपण चपला व बूट बाहेर काढून ठेवतो. चपलाबरोबर मनाला चिकटलेले विकार सुद्धा मंदिराच्या पायऱ्याशी ठेवून मंदिरात प्रवेश करणे हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. शिवाय आपल्यामुळे स्वच्छ परिसर घाण होऊ नये ही देखील सद्भावना असते. तसेच तिथल्या वातावरणाशी समरस होताना अनवाणी चालण्याचा खूप फायदा होतो. तर मंडळी, आपल्या पायाचे तळवे अतिशय संवेदनशील असतात. संपूर्ण देहाचे ॲक्युपंक्चर पॉइंट्स पायाच्या तळव्यात असतात. अनवाणी चालण्यामुळे जमिनीची विद्युत शक्ती पायाच्या तळव्यातून शरीरात शिरकाव करते, रक्त संक्रमण सुधारत असते, अनेक प्रकारच्या आजारातून सुटका होते, उच्च रक्तदाब कमी होतो, तणाव दूर होतो, डोकेदुखी कमी होते, उत्साह वाढत असतो, हृदयविकाराची शक्यता कमी होते, वजन नियंत्रण राहते आणि हाडेसुद्धा मजबूत होतात. म्हणून डॉक्टरसुद्धा 15 मिनिट तरी आपण अनवाणी चाललं पाहिजे असा सल्ला देतात. मग नवरात्रीत अनवाणी चालण्याची प्रथा कशी सुरू झाली? घटाभोवती मातीचा ओटा तयार करून त्यात धान्य रुजवले जाते. एका अर्थी मातीच्या आणि पर्यायाने निसर्गाच्या संपर्कात आपण येत असतो. मातीशी आपली नाळ जोडावी आणि मातीशी आपला ऋणानुबंध कायम राहावा या हेतूने भाविक नवरात्रीत वाहनं घालत नाहीत. नवरात्रीत 9 दिवस भाविक कांदा लसूण खात नाहीत, मांसाहार करत नाहीत, एकभुक्त राहतात, फलाहार करतात. या गोष्टी शारीरिकदृष्ट्या फायदेशीर असतातच, शिवाय भावनिकदृष्ट्या सुद्धा त्या तितक्याच महत्त्वाच्या असतात. अनवाणी चालण्याचा पर्याय सुद्धा त्यातील एकच आहे. स्वतःच्या शरीराला थोडाफार कष्ट देऊन ईश्वरी चिंतन मनात ठेवणे हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. उत्सव हे चांगल्या कार्याची सुरुवात करण्याचे निमित्त असते. त्या मुहूर्तावर चांगल्या सवयी लावून घ्याव्यात, चांगल्या कार्याचा शुभारंभ करावा, चांगल्या कामासाठी योगदान देता यावं, हा सुद्धा चपला व बूट न घालण्याचे एक कारण आहे. या 9 दिवसात कडक नियमांचे पालन केले जाते, जसे नवरात्रीत केस कापणे, नख कापणे, बेडवर झोपणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. यामुळे देवीबद्दलची आस्था आपल्यामध्ये दिसून येते. तर मंडळी, व्रताचे नियम जेवढे कडक तेवढेच मनुष्यात संकल्प जागरूक होतो. नवरात्रीत 9 दिवस बेडवर का झोपू नये? नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये देवी विराजमान असतात. देवीच्या आसनापेक्षा आपलं आसन उंच असू नये म्हणून नवरात्रीमध्ये बेडवर झोपायचं नसतं. 9 दिवसात काहीतरी आपण संकल्प केला पाहिजे, देवीची भक्ती करावी, देवीची आराधना करावी, आपल्या कुटुंबियासाठी सुखशांती मागावी आणि आई अंबाबाई आपली ही प्रार्थना नक्की ऐकते. तर मंडळी, नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. यामध्ये मातेचे व्रत करण्यासाठी आपल्या अनेक नवसांचा त्यामध्ये समावेश असतो. नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस काही लोक अनवाणी म्हणजेच बूट आणि चप्पल घालत नाहीत. यामागे लोकांची श्रद्धा आहे. यासोबतच याचे अनेक वैज्ञानिक फायदेही आहेत. चला तर मग जाणून घेऊयात त्यांच्याशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. पहिला आहे, उपवासाचे नियम जेवढे कठोर तितके माणसात दृढ निश्चय जागरूक होतो. म्हणूनच चप्पल सोडून आईबद्दलची भक्ती आणि आदर दिसून येतो. 2. प्राचीन काळी बूट आणि चप्पल चामड्याने बनवले जात असत, जे उपवासाच्या वेळी परिधान करणे निषिद्ध मानले जात असे. तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे की नवरात्रीमध्ये चपला व बूट वापरायचे नसतात.
3. रोज अनवाणी चालल्याने किंवा मंदिरात गेल्याने चंद्र आणि शनीचे दोष दूर होतात. नवरात्रीच्या काळात अनवाणी मंदिरात जाण्याने कुंडलीतील अनेक दोष नष्ट होतात. 4. अनवाणी चालल्याने आपले शरीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी जोडले जाते. पृथ्वी आणि आपले शरीराची ऊर्जा एकत्र होऊन एक वर्तुळ बनते. त्यामध्ये आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, जी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. 5. अनवाणी चालणे तणाव, नैराश्य, मानसिक नैराश्य यासारख्या समस्येवर देखील फायदेशीर आहे आणि कंबरदुखी या आजारावर सुद्धा हा प्रभावी उपाय आहे. 6. जर तुम्ही तुमच्या पायाची बोटं जास्त वेळ मोज्यामध्ये बंद ठेवलीत तर तुम्ही लक्ष दिलात तर तुम्हाला ऑक्सिजनची कमतरता जाणवेल. मोकळ्या हवेत अनवाणी राहिल्याने पायांना भरपूर ऑक्सिजन मिळतो, रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे आपला थकवा आणि वेदना दूर होतात. अनवाणी चालत असताना तुमच्या पायाच्या बोटाचा खालचा भाग थेट पृथ्वीच्या संपर्कात येतो, ज्यामुळे अनेक अंगाचे ॲक्युप्रेशरद्वारे व्यायाम होतो आणि अनेक आजारापासून आराम मिळतो. तर मंडळी, नवरात्रीच्या आधी पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होतो. हा ऋतू खूप उष्ण किंवा खूप थंडही नसतो. सूर्यकिरणापासून अधिक अधिक व्हिटॅमिन डी घेण्याचा हा काळ असतो. यामुळे या काळात अनवाणी राहणे खूप फायदेशीर मानले जाते. या काळात पृथ्वी थोडीशी उबदार असते. अनवाणी राहिल्याने तिची उष्णता शरीरात सहज पोहोचते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.